हाय यूट्यूब फॅमिली, Rani Dahiphale व्हिडिओजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण पनीरची भाजी करणार आहोत. त्यासाठीच हे पहा पनीर मस्तपैकी तळून घेतलेला आहे. त्यासाठीच मी हे मसाले घेतलेले आहेत. जिरे मोहरीची फोडणी दिली, गिरवी पण टाकून आता मस्तपैकी आपली भाजल्या जात आहे. आणि खोबरं डाळव्याचं पीठ घेतलेलं आहे. पूर्ण डिटेल्ससाठी आपण लाईव्हला पण गेलेलो होतो. मस्तपैकी आपली गिरवी शिजत आहे. मसाला पनीर करत आहे मी.
टाकून पडले. काऊन लागते?
हे पहा मस्तपैकी आपली गिरवी शिजत आहे. छानपैकी तेल सुटेपर्यंत पूर्ण मस्त शिजवून घ्यायची आहे. मस्तपैकी मी हे पहा मसाला डब्यातली हळद आणि लाल तिखट काढून घेतली. हळद लाल तिखट झालं हे मसाले घेत आहे. अंबारी मसाला,
अंबाई अंबाई अंबाई.
सुहाना मसाला, हे असे मसाले घेतले. छानपैकी हे गिरवी शिजवून घ्यायची. हे पहा मस्तपैकी आपली गिरवी शिजत आहे. हे पहा आपण हॉटेलमध्ये शक्यतो प्रत्येकाच्या घरी आता चुली राहिलेल्या नाहीत, तर हॉटेलवरचं जेवण करण्यासाठी, चुलीवरचं जेवण करण्यासाठी हॉटेलमध्ये जात असतो. तर हॉटेलमध्ये जेवण्यापेक्षा घरी जर अशी चूल केली, रोज जरी आपल्याला चुलीवर जेवण बनवणं नाही झालं तर आठवड्यातून एकदा दोनदासुद्धा आपण बनवलं तरी चालतं. यूट्यूब फॅमिली, तुमचं मत काय म्हणतं ते मला नक्की सांगा. मस्तपैकी हे सॉफ्ट झाल्यानंतर हे पहा आपल्याला जे आपण डाळव्याचं पीठ घेतलेलं आहे ते पीठ टाकून घेऊ. मस्तपैकी याला तेल सुटेपर्यंत आपण हे पण भाजून घेऊ.
मस्त संध्याकाळी जाऊन आलू भुजिया खातो आहे, गुलाबजामुन खातो. मम्मी
थांब बाळा थांब, तुला येत नाही घ्यायला, थांब.
खाली जाऊ.
ते खाली नेऊन ठेवून ये तर.
मी मम्मी मी नाही निघतो.
रोज जरी आपल्याला नाही बनवणं झालं तर हे पहा आठवड्यातून आपण एकदा दोनदा तर आपल्या लेकरांसाठी आणि लेकरांसोबत आपला वेळ पण जावं. सर्वजण असं चुलीवरचं जेवण जर बनवतो म्हणलं तर एकत्र येतातच आणि सर्वांसोबत आपला टाईम जातो. त्याकरताच मी
मला आलू भुजिया खातो आहे, गुलाबजामुन खा.
असं बनवत असते. हे पहा मस्तपैकी तेल सुटेपर्यंत हे भाजल्या गेलेलं आहे. आता आपण जे खोबरं आपण दळून घेतलेलं होतं ते खोबरं पण टाकून घ्यायचं आहे. याला मस्तपैकी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. हे पहा थोडीशी वाळलेली अशी कोथिंबीर होती, ती कोथिंबीर पण मी टाकून घेतलेली आहे. मस्त याला तेल सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं. हे पहा आता टाकूत आपण हे मसाले घेतलेले.
हे मसाले आपण फक्त दोन तीन सेकंद भाजून घेऊ.
चल या
मसाले टाकल्यास जास्त काही भाजायची गरज पडत नाही.
मिट्टी मिट्टी.
हे पहा, हे टाकल्यानंतर पनीर टाकू. पाणी बाय बाय.
दार काढूनच आहे.
पनीर टाकल्यानंतर हे पहा, हे गरम पाणी आहे, गरम पाणी टाकून घेऊ. थोडंसं टाकायचं आहे पाणी, काही जास्त नाही टाकायचं. मस्त पाणी, थोडंसं पाणी टाकलेलं आहे. हे पहा, मस्तपैकी अशी उकळी येत आहे आपल्या पनीरच्या भाजीला. उकळी आली की आता आपण हे काढून घेऊ. हे पहा, भाजी झालेली आहे, काढून घेऊ. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्कीच सांगा. चला तर मग बाय, भेटूत अशाच नवीन एखाद्या ब्लॉग्समध्ये.